नमस्कार मित्रांनो, MPSC rajyaseva 2025 पूर्व परीक्षेची पहिली ऑफिशियल आन्सर की आलेली आहे आणि त्यानुसार ज्या विद्यार्थ्यांचा चांगला स्कोअर येतोय त्यांना आता मेन्सची मुख्य परीक्षेची तयारी करायची आहे. पण त्यांच्यासाठी सर्वात चिंतेची बाब म्हणजे काय, answerwriting, उत्तर लेखन. या व्हिडिओमध्ये आपण जे आन्सर रायटिंगचे बेसिक्स असतात ते जाणून घेणार आहोत. पण मला सर्व आन्सर रायटिंगचे बेसिक्स एका व्हिडिओमध्ये कव्हर करता येणार नाही, त्यासाठी आपण एक पूर्ण सिरीज घेऊन येतो आहे. त्यामध्ये अराउंड 4-5 आपले व्हिडिओ असणार आहे. पण त्या सिरीजचा आजचा आपला हा पहिला व्हिडिओ आहे. तर तुम्ही मला फक्त 15 मिनिट द्या, त्यामध्ये तुमची आन्सर रायटिंगची जी चिंता असणार आहे, भीती असणार आहे, मी ती कमी करणार आणि त्याच्याच पलीकडे तुमचा कॉन्फिडन्स कसा वाढवायचा आहे हे माझ्यावर सोडा. तुम्ही फक्त 15 मिनिट द्या, तुम्हाला सर्वच गोष्टी समजणार. तर बघा, आपल्याला काही गोष्टींना लक्षातच असायला पाहिजे, ते म्हणजे काय, उत्तर लेखनाचं गणित. आता उत्तर लेखनाचे गणित म्हणजे काय, आता गणित कुठे आले उत्तर लेखनात, तर ते आहे वेळेचे गणित. वेळेचे गणित कसे ते समजून घ्या. सुरुवातीला इथे मी जे काही समजून सांगणार आहे त्यासाठी UPSCचा सध्याचा जो पॅटर्न आहे मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याचा, त्या अनुषंगाने मी समजून सांगणार आहे. त्यामध्ये बघा, आपल्याला जनरल स्टडी 1 2 3 मध्ये जे UPSCचं एक पॅटर्न आहे प्रश्न विचारण्याचा तो कसा आहे ते समजून घेऊया. तर बघा, तर प्रश्नांची संख्या किती असतं, तर टोटल 20 असतं GS 1 2 3 मध्ये, करेक्ट. आणि टोटल वेळ किती आहे, 3 तास, म्हणजे 180 मिनिटं, करेक्ट. 180 मिनिटांमध्ये आपल्याला 20 प्रश्न लिहायचे आहेत. पण सर्व जे प्रश्न आहेत ते सारखे नसतात, त्यांचं वेटेज सारखं नाहीये, त्यांची शब्दमर्यादा सारखी नाहीये, करेक्ट. तर त्यामध्ये कसं आहे की 10 मार्कांचे 10 प्रश्न असतात. आता 10 मार्कांचे 10 प्रश्न म्हणजे टोटल आपल्याला दिसतंय की किती मार्क होतात, 100 मार्क होतात. आणि प्रत्येकी जो शब्द मर्यादा आहे, वर्ड लिमिट आहे, ती आहे 150, म्हणजे 150 शब्द. त्यानंतर 15 मार्काचे 10 प्रश्न असतात. 15 मार्काचे 10 प्रश्न म्हणजे टोटल किती मार्क होणार, तर 150 मार्क होणार. आणि त्याची जी शब्द मर्यादा आहे 15 मार्काच्या प्रश्नाची ती आहे 250, करेक्ट. मग आता वेळेचं मॅनेजमेंट कसं करायचं, ते 180 मिनिटामध्ये कसं बसवायचं, ते एक लक्षात ठेवा. जर 10 मार्काचा प्रश्न आहे, 10 मार्काचा प्रश्न आहे तर त्याच्यासाठी तुमच्याकडे जो वेळ अवेलेबल आहे तो फक्त आणि फक्त आहे 7 मिनिट. म्हणजे एक प्रश्न तुमचा 7 मिनिटात लिहून झाला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. तेवढी तुमची ॲबिलिटी आता डेव्हलप करावी लागणार तुम्हाला, करेक्ट. तर याचा अर्थ टोटल टाइम किती होणार 10 प्रश्न लिहायला, तर ते होणार 70 मिनिट, करेक्ट. आणि त्याच्या पलीकडे जे 15 मार्काचे प्रश्न असतात त्याची शब्द मर्यादा 250 आहे, तर वेळ थोडा जास्त लागणार. तर त्याला तुम्हाला मिनिमम जो वेळ अवेलेबल आहे, मिनिमम नाही तो मॅक्झिमम ॲक्च्युली, तो आहे 10 प्रश्न जे 15 मार्काचे आहे ते आहे 10 मिनिट. तर 10 प्रश्न 10 मिनिटात लिहून झाले पाहिजे 15 मार्कांचे, तर म्हणजे टोटल जो वेळ होतो तो होतो 100 मिनिट. आता टोटल जर वेळ आपण बघितला, 10 प्रश्नासाठीचा 70 मिनिट आणि नंतरच्या 10 प्रश्नासाठीचा 100 मिनिट, तो होतो 170 मिनिट. म्हणजे जवळपास आपला जो वेळ आहे GS 1 2 3 साठीचा 3 तासाचा म्हणजे 180 मिनिटाचा त्याच्या जवळपास येतो. लक्षात काय ठेवायचं आहे की 10 मार्काचा प्रश्न 150 वर्डसाठी जो असतो तो कुठल्याही परिस्थितीत माझा 7 मिनिटात लिहून झाला पाहिजे. तसेच माझा जो 15 मार्काचा प्रश्न जो 250 शब्दाचा आहे तो कुठल्याही परिस्थितीत माझा 10 मिनिटात लिहून झाला पाहिजे.
10 मार्काचा प्रश्न 7 मिनिटात आणि 15 मार्काचा प्रश्न 10 मिनिटात, तेव्हाच माझा पूर्ण पेपर कंप्लीट होणार. करेक्ट, हे लक्षात ठेवा. त्यानंतर GS4 जो आहे तो GS 1, 2, 3 पेक्षा तिथे प्रश्नाचं जे एक स्ट्रक्चर आहे थोडं वेगळं आहे. त्यामध्ये दोन सेक्शन असतात, सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन ए म्हणजे काय की जो आपला GS4 आहे, ज्याला आपण इथिक्सचा पेपर, नीतिमत्ता म्हणतो, नीतिशास्त्र म्हणतो, त्याचा पेपर, त्यामध्ये तुम्हाला जे काही बेसिक्स असतात, बेसिक नॉलेज जे आहे इथिक्सचा, ते सेक्शन 1 मध्ये आहे. आणि सेक्शन बी जो आहे तिथे केस स्टडीज विचारल्या जातात. आता सेक्शन ए मध्ये किती प्रश्न आहे? सेक्शन ए मध्ये प्रश्न आहे टोटल 6. ठीक आहे, हे जो करंट आता UPSC pattern आहे, स्ट्रक्चर आहे प्रश्न विचारण्याचा, मी त्याच्या अनुषंगाने सांगतोय. आता या 6 प्रश्नामध्ये आपले 6 प्रश्न म्हणजे 1 2 3 4 असं नाहीये, इथे 6 जे प्रश्न असतात, तर समजा जर हा प्रश्न 1 आहे, ए आहे, तर तिथे तुम्हाला 2 प्रश्न असतात, ए आणि बी, म्हणजे सब क्वेश्चन्स किंवा उपप्रश्न. म्हणजे इथे 6 प्रश्नाला 2 मिनिमम काय आहे तर उपप्रश्न आहे, म्हणजे टोटल 12 होणार, करेक्ट. पण तिथे तिसऱ्या प्रश्नाला एक प्रश्न एक्स्ट्रा असतो, करेक्ट. तसे जर बघितले तर 2 उपप्रश्न तर आहेच प्रत्येक याच्यात, करेक्ट. साइन दुने 12 होतात आणि एक तिसरा प्रश्न असा आहे त्याच्यात एक प्रश्न एक्स्ट्रा असतो, म्हणजे 13. तर टोटल सेक्शन ए मध्ये 13 प्रश्न आहे आणि 13 प्रश्न किती मार्काला आहे? 10 मार्काला, 150 शब्द, ठीक आहे, 150 वर्ड. तर 13 प्रश्न आहे 10 मार्काला. आणि आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की 10 मार्काचा प्रश्न कुठल्याही परिस्थितीत किती मिनिटात लिहून झाला पाहिजे, तर 7 मिनिटात तुमचा लिहून व्हायला पाहिजे. तर हा 7 मिनिटात लिहून झाला तर जवळपास तो 91 मिनिटामध्ये आपला पूर्ण सेक्शन ए कंप्लीट होणार, 91 मिनिटामध्ये, करेक्ट. 91 मिनिट म्हणजे काय? 3 तास, म्हणजेच 180 मिनिटाचा हाफ टाइम, करेक्ट. मग राहिलेला जो हाफ टाइम आहे म्हणजे उरलेले 90 मिनिट, तिथे तुमचा सेक्शन बी कंप्लीट व्हायला पाहिजे, करेक्ट. आता मी ब्रॉडली लिहितोय, इथे 91 मिनिट झाले तर 89 मिनिट नाही लिहित, 90-90 मिनिटं, करेक्ट, असं समजून घ्या थोडं. सेक्शन ए 90 मिनिटात आणि सेक्शन बी तुमचा जवळपास 90 मिनिटात लिहून व्हायला पाहिजे. पण इथे सेक्शन बी मध्ये केस स्टडी जे आहे त्याचे प्रश्न किती येतात, तर 6 प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. 6 केस स्टडीज आहे आणि या केस स्टडी आपल्या 20 मार्काला असतात 250 शब्दासाठी, करेक्ट. 250 शब्द लिहायचे आहे. इथे 250 शब्दासाठी आपल्याला वेळ किती होता? 10 मिनिट. पण इथे आपल्याला किती मिनिटात तो एक केस स्टडी लिहायची आहे? आपल्याकडे 90 मिनिट अवेलेबल आहे आणि 90 मिनिटात 6 लिहायचे आहे, तर इथे तुम्हाला एका केस स्टडीसाठी 15 मिनिट अवेलेबल आहे, एवढं लक्षात ठेवा. 15 सेकंद 90, तर 90 मिनिटात आपला पूर्ण सेक्शन बी कंप्लीट व्हायला पाहिजे. तर 10 मार्काच्या प्रश्नासाठी 7 मिनिट आणि केस स्टडी, एका केस स्टडीसाठी तुमच्याकडे अवेलेबल टाइम आहे 15 मिनिट. मी आता ओव्हरऑल समरी करतो, तुम्हाला लक्षात असायलाच पाहिजे या गोष्टी. टाइमचं मॅनेजमेंट, त्यालाच आपण म्हणतो उत्तर लेखनाचे गणित. काय सांगितलं मी तुम्हाला, 10 मार्काचा जर प्रश्न असेल तर कुठल्याही परिस्थितीत तो 7 मिनिटात तुम्हाला लिहिता आला पाहिजे. 15 मार्काचा जर प्रश्न असेल तर कुठल्याही परिस्थितीत तो 10 मिनिटात कंप्लीट झालाच पाहिजे, करेक्ट. त्याच पलीकडे सेक्शन ए म्हणजे GS4 मध्ये जो सेक्शन ए आहे तिथे आपल्याला जो काही 10 मार्काचा प्रश्न आहे तो 7 मिनिटात कंप्लीट करायचा आहे. आणि ज्या केस स्टडी असतात तर एक केस स्टडी तुमची कुठल्याही परिस्थितीत 15 मिनिटामध्ये लिहून झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने हे जे काही उत्तर लेखनाचे गणित आहे, म्हणजे वेळेचं गणित आहे, हे बॅकअप the mind तुमच्या लक्षात असायलाच पाहिजे, सो that की तुमचा जो कंप्लीट पेपर तुम्ही सॉल्व्ह कराल. अदरवाईज विद्यार्थी कंप्लीट पेपर सॉल्व्ह करू शकत नाही, हे पाहण्यात आलेलं आहे. करेक्ट? हे तुम्ही लक्षात असू द्या कुठल्याही परिस्थितीत. ठीक आहे. त्यापुढे बघा, आता आपण जेव्हा वेळेचं गणित समजून घेतलं तर आपल्याला आता स्पेस म्हणजे जागेचं गणित समजून घ्यायचं आहे आणि हे बॅक ऑफ the mind तुमचं असायला पाहिजे, कारण कधी कधी आपण फ्लो मध्ये खूप आपल्याला येते तर त्या गोष्टी लिहून टाकतो आणि ज्या गोष्टी लिहायच्या राहतात त्यासाठी जागाच अवेलेबल राहत नाही. म्हणून जागेचं गणितही समजणे खूप आवश्यक आहे. तर एक बघा की सध्याचा UPSCचा जो पॅटर्न आहे त्याच्यानुसार जे काही जागेची अवेलेबिलिटी आपल्याकडे असतं, म्हणजे जागा किती अवेलेबल आहे आता Answer writing करण्यासाठी, त्यासाठी ह्या ऑफिशियल जे काही आपली वेबसाईट आहे UPSC तिथनं घेतलेले स्पेसिमन आहे आणि त्यामधनं बघा की जो 10 मार्काचा 150 शब्दासाठीचा जो प्रश्न असतो त्यासाठी आपल्याला 2 पेजेस अवेलेबल आहे, एक फ्रंट आणि एक त्याच्यामागे. करेक्ट? एवढी जागा अवेलेबल असते. मग या जागेला तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की बाबा इतकी जागा अवेलेबल आहे आणि माझ्याकडे जे 150 शब्द आहे इतक्याच जागेत मला प्रॉपरली फिट करायचे आहे, करेक्ट, लिहायचे आहे. क्लिअर? तशाच पद्धतीने जो आपला 15 मार्काचा प्रश्न असतो 250 शब्दासाठीचा, त्यासाठी किती जागा अवेलेबल आहे, तर त्यासाठी आपल्याला 3 पेजेस अवेलेबल असतात. ठीक आहे, एक त्याच्यामागे आणि पुन्हा एक पेज. क्लिअर? तर तुम्हाला 250 शब्द या 3 पेजमध्ये प्रॉपर फिट करायचे असतात. करेक्ट? तर अशा पद्धतीने तुम्हाला 10 मार्काच्या प्रश्नाचा आणि 15 मार्काच्या प्रश्नासाठीचा जागेची अवेलेबिलिटी तुम्हाला बॅक ऑफ the mind लक्षात असायला पाहिजे, सो that की मला जे लिहायचं आहे ते त्या जागेत फिट बसलं पाहिजे. नाही तर उगाच असं नको व्हायला पाहिजे की मला खूप येतं म्हणून मी लिहित गेलो आणि माझे जे काही पॉईंट मला लिहायचे राहिले त्यासाठी जागाच अवेलेबल नाही. आणि तुम्ही याच जागेत सगळं लिहिणं अपेक्षित असतं, तुमची वर्ड लिमिटही एक्सीड नको व्हायला पाहिजे. या गोष्टी मी पुढे सांगणार आहे तुम्हाला की एक्झॅक्ट इफेक्टिव्ह Answer writing मध्ये कुठल्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करावं लागतं, कुठे तुम्हाला निगेटिव्ह मार्क मिळू शकतात किंवा त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो, त्या गोष्टी आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला जागेचं एक ज्ञान असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. आता एक गोष्ट आणखी लक्षात ठेवा याच्यासोबत की तुम्हाला इथं मार्जिन्स दिसताय मार्जिन्स, करेक्ट? आणि इथे तुम्हाला कोपऱ्यात लिहिलेलं आहे की candidate must not write on this margin. कॅन्डिडेटनी या मार्जिनमध्ये लिहायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. आता खूप विद्यार्थी काय करतात, आपला बोर्डात कदाचित आपण करायचो की बोर्डात आपण काय करायचो की समजा जर मला एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर 1 2 3 4 असे माझे पॉईंट आहे तर मी इथं लिहायचो, करेक्ट? अशी वाच, इथं मी क्वेश्चन नंबरही टाकायचो, इथे काही प्रश्न क्वेश्चन नंबर वगैरे टाकायची गरज नसतं, इथं ऑलरेडी लिहिलेला आहे क्वेश्चन नंबर, इथे तुम्हाला आतमध्ये आन्सर लिहून म्हणजे आन्सर लिहून तुम्हाला बाकी आन्सर लिहायचं असतं, करेक्ट? पण आन्सर लिहिताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचे आन्सर बुलेट पॉइंटमध्ये किंवा नंबर वाईज तुम्हाला जर अरेंज करायचं असेल तर तुम्ही इथे लिहू शकत नाही, इथे लिहिता येत नाही किंवा असं इथे तुम्ही क्वेश्चन नंबरही टाकू शकत नाही किंवा आन्सरही लिहिता येत नाही. या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या आहेत. तर मार्जिनमध्ये तुम्हाला कुठलाच शब्द लिहिता येत नाही एवढं लक्षात ठेवा. मार्जिनमध्ये जर तुम्ही चुकून लिहिलं तर तुम्हाला त्याचे निगेटिव्ह मार्क्स पडतात.
हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. निगेटिव्ह मार्क्स, खूप सारे असे माझे मित्र आहेत ज्यांना निगेटिव्ह मार्क्स मिळालेले आहेत. त्यांच्या जे आन्सर शीट दिल्या जाते UPSC कडनं, त्याच्यात लिहून येतं की 35 marks for penalty. Penalty त्यांना 35-35 मार्क आहे आणि त्यांचं सिलेक्शन फक्त 5-10 मार्कांमुळेच राहिलेलं आहे. जर त्यांना पेनाल्टी बसली नसती तर कदाचित त्यांचं सिलेक्शनही झालं असतं. तर ही गोष्ट तुम्हाला ठासून लक्षात ठेवायची आहे की मला या मार्जिनमध्ये काहीच लिहायचं नाही, जे काही लिहायचं आहे ते मार्जिनच्या आतमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता ते पेनाल्टीचे वन ऑफ the हे कारण आहे, याच्या पलीकडेही कारण आहे. मी तुम्हाला जसं म्हटलं तुम्हाला की तुम्हाला निगेटिव्ह इम्प्रेशन किंवा निगेटिव्ह मार्क कसे अवॉइड करायच्या, कुठल्या गोष्टीमुळे तुम्हाला निगेटिव्ह मार्क मिळू शकतात, त्या गोष्टी मी सांगतोच. पण एक कारण त्याचं काय की तुम्ही जर मार्जिनमध्ये लिहिलं तर तुम्हाला निगेटिव्ह मार्क मिळतात. आता हे होतं आपलं जागेचा एक अंदाज, जागेचा मॅनेजमेंट. आता उत्तराची रचना कशी करायची, सर्वात मेन कन्सर्न हा असतो विद्यार्थ्यांचा की मला उत्तर लिहायचं तर एक्झॅक्टली कसं लिहायचं. या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला स्ट्रक्चरल पॉईंट ऑफ व्ह्यूनी सांगणार आहे की उत्तर कसं लिहायचं. बाकी आतमध्ये काय गोष्टी लिहिल्या गेल्या पाहिजे ते मी उद्या किंवा पुढल्या लेक्चरमध्ये ते आपण एक्झॅक्टली क्वेश्चन घेऊनच समजून घेणार आहोत की उत्तर कसं लिहायचं. जर तुमच्याकडे डेटा आहे तर मग त्याला कसं स्ट्रक्चर करायचं आणि ते काय काय पॉईंट लिहिल्या गेले पाहिजे. आज तर फक्त ते स्ट्रक्चर कसं करायचं म्हणजे की कुठल्या गोष्टी लिहिल्या गेल्या पाहिजे याबाबतच मी बोलणार आहोत. करेक्ट. तर बघा, उत्तर रचना म्हणजे स्ट्रक्चर साठीच्या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या असतात. एक म्हणजे काय, फ्रेमवर्क. आता फ्रेमवर्क काय असतं समजून सांगतो, आणि दुसरं असतं प्रेझेंटेशन. आता पहिले आपण बघूया फ्रेमवर्क काय आहे. तर फ्रेमवर्क लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, IBC फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. IBC short form आहे कशाचा, इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन. ठीक आहे, इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन या फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे आणि सर्व विद्यार्थी याच फॉर्मॅटमध्ये लिहितात आणि हा सगळ्यात इफेक्टिव्ह आणि प्रभावी माध्यम आहे फ्रेमवर्क लिहिण्याचं किंवा आपला आन्सर लिहिण्याचं. करेक्ट. तर फ्रेमवर्कमध्ये पहिले तुम्हाला इंट्रोडक्शन असायला पाहिजे, त्यानंतर बॉडी, त्यानंतर कन्क्लुजन. तर हे एक्झॅक्टली कसं लिहायचं, तर तोच क्वेश्चन जो मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवला स्पेसिमन मध्ये, त्याचा एक मॉडेल आन्सर मी इथे लिहिलेला आहे. एक्झॅक्टली तुम्ही या, अच्छा वन मोर थिंग, या स्लाइड मी तुमच्यासोबत शेअर करून देणार आपल्याच व्हिडिओमध्ये, युट्यूबच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये याची लिंक असणार आहे, तुम्ही तिथनं ते डाउनलोड करू शकता आणि एक्झॅक्ट या उत्तराला तुम्ही वाचू शकता की एक्झॅक्ट उत्तर कसं लिहिलं गेलं पाहिजे. पण हे मॉडेल आन्सर आहे, याच्यामध्ये वर्ड लिमिट एवढी स्ट्रिक्टली फॉलो नाही झालेली आहे. पण आता सध्या तरी आपण बघणार आहोत की फ्रेमवर्क एक्झॅक्टली कसं लिहिलं जातं. करेक्ट. आता दोन गोष्टी मला याच्यातनं सांगायचं आहे. पहिली गोष्ट काय आहे बघा की इथं तुम्हाला काय दिसतंय, हा क्वेश्चन आहे आणि आपल्याकडे दोन पेजेस अवेलेबल आहे. किती मार्काचा क्वेश्चन आहे आपला, 10 मार्काचा प्रश्न आहे, 150 वर्डसाठी. करेक्ट. तर सुरुवातीला तुम्हाला इंट्रोडक्शन पासून सुरुवात करायची आहे. तर म्हणजे जो प्रश्न आहे त्याच्यानुसार आपलं इंट्रोडक्शन येणार, त्यानंतर तुमची येणार बॉडी. बॉडीमध्ये तुम्हाला इथे दिसतंय की इथे पॉईंट म्हणजे पहिला पॉईंट लिहिला आलेला आहे, दुसरा पॉईंट आहे, त्यानंतर तिसरा पॉईंट इथे लिहिण्यात आलेला आहे, चौथा आणि पाचवा. तर पहिल्या पॉईंट पासून तर पाचव्या पॉईंट पर्यंत याला म्हटलं जातं बॉडी.
Body of an answer, correct. आणि त्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला इथे दिसत आहे या तीन लाईन शेवटच्या, त्या आहे आपल्या कन्क्लुजन. ठीक आहे, इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन, याला म्हटलं जातं फ्रेमवर्क. ठीक आहे, याला म्हटलं जातं फ्रेमवर्क. म्हणजेच काय की याच्या पुढे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही जेव्हा Answer writing कराल तर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत क्वेश्चनचा इंट्रो लिहायचा आहे, त्यानंतर बॉडीमध्ये त्या क्वेश्चनमध्ये ज्या गोष्टी विचारल्या जातात त्या गोष्टीबद्दलची माहिती लिहावं लागतं, आणि सर्वात शेवटी जेव्हा आपण एंड करतो आन्सर तेव्हा तुम्हाला कन्क्लुजन लिहायचं आहे. आता इथे कन्क्लुजन आहे, कधी कधी ते वे फॉरवर्ड म्हणजे पुढील वाटचाली काय असू शकतात, पुढील काय स्टेप्स घेतला जाऊ शकतात, त्या संबंधित आपण लिहू शकतो. पण सध्या तरी IBC framework जे आहे ते लक्षात ठेवा. मी तुम्हाला बाकी जे फ्रेमवर्क आहे पुढल्या व्हिडिओमध्ये रिव्हील करणार. तर IBC framework तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन. आता दुसरी गोष्ट जी मला सांगायची होती आणि अत्यंत महत्वाची गोष्ट काय, तर तुम्ही जर एक प्रॉपरली ऑब्झर्व केलं याला, तुम्हाला काय दिसतं इथं, इंट्रोडक्शन तुम्हाला इतक्या जागेत किंवा इतक्या लाईन मध्ये लिहिण्यात आलेलं आहे, करेक्ट. त्याच पद्धतीने तुम्ही बॉडी बघता तर बॉडीसाठीची जागा बघा किती मोठी आहे, करेक्ट. म्हणजे बॉडी जे लिहिलेली आहे आपण, उत्तर जे लिहिलेलं आहे त्याच्यासाठीचा जो स्पेस आहे किंवा जे वर्ड आपण म्हणतो की वर्ड यूज केला गेले आहे ते जास्त आहे, आणि कन्क्लुजन ही तुमच्या शेवटच्या 3 लाईन मध्ये लिहिलेलं आहे. आणि यालाच म्हटलं जातं 10-80-10चा रूल. आता 10-80-10चा रूल म्हणजे काय की 10% इंट्रोडक्शन, 80% बॉडी आणि 10% पुन्हा कन्क्लुजन. 10-80-10चा रूल, करेक्ट. आता हा 10-80-10चा रूल क्वेश्चन नुसार व्हॅरी करतो, पण मोस्ट ऑफ the क्वेश्चनला फिट बसतो, हे एवढं लक्षात ठेवा. तर याचा अर्थ असा मी सांगायचा आहे मला की तुमच्याकडे जर 100 शब्द अवेलेबल आहे, ठीक आहे, एक्झाम्पल म्हणून सांगतोय मी की तुमच्याकडे जर 100 शब्द अवेलेबल आहे तर तुम्हाला फक्त 10 शब्दात इंट्रोडक्शन लिहायचं आहे, 80 शब्द तुमचं काय असणार आहे तर बॉडी असणार आहे, आणि शेवटचे 10 प्रश्न जे आहे, सॉरी 10 वर्ड जे आहे ते तुम्हाला कन्क्लुजनला द्यायचे आहे. 10-80-10चा रूल, ठीक आहे, लक्षात राहील तुमचा. 10-80-10चा रूल जर तुम्ही फॉलो कराल तर तुमचा IBC जो फ्रेमवर्क आहे मोस्ट इफेक्टिव्ह वेनी होणार. आता काही विद्यार्थी काय करतात, जेवढे आम्ही प्रश्न चेक केलेले आहेत किंवा नवीन जे विद्यार्थी स्टार्ट करतात उत्तर लिहायला, तर ते काय करतात ना, इंट्रोडक्शनच अर्धा पानाचं लिहून टाकतात. म्हणजे हे जे पेज आहे त्याच्या अर्ध पान फक्त इंट्रोडक्शन. अरे बाबा, फक्त इंट्रोडक्शनला एकच लक्षात ठेवा, 10 मार्काचा प्रश्न आहे, 10 मार्काच्या प्रश्नापैकी जास्तीत जास्त तुम्हाला इंट्रोडक्शनला 1 मार्क असतो, करेक्ट. तसंच कन्क्लुजनला जास्तीत जास्त तुम्हाला 1 मार्क असतो, करेक्ट. म्हणजे राहिलेले 8 मार्क कुठे आहे, 8 मार्क तुमचे जे आहे ते आहे तुमच्या बॉडीला. मग तुम्हाला वर्ड कुठे जास्त लिहावं लागणार किंवा तुमचं उत्तर कुठे असायला पाहिजे जास्तीत जास्त, ते असायला पाहिजे बॉडीमध्ये. इंट्रोडक्शन म्हणजे काय, प्रश्नाला घेऊन फक्त एक सुरुवात करणे, त्याच्याबद्दलचं एक ओपनिंग करणे, असं आपण बनवूया. त्याला जास्तीत जास्त तुम्हाला किती मार्क दिला जाणार, एकच मार्क. आणि बॉडीला सर्वात जास्त म्हणजे 8 मार्क आहे, आणि तुमच्या कन्क्लुजनला 1 मार्क आहे. करेक्ट? हे मॅक्झिमम मार्क प्रत्येक सेक्शनला आहे. मग अशा अनुषंगाने तुम्ही जर समजा इंट्रोडक्शन समजा अर्धा पेज लिहिली तरी तुम्हाला 1 मार्क पैकीच आन्सर मिळणार आहे, सॉरी मार्क मिळणार आहे. करेक्ट? तुमचं आन्सर असं झालंय की इंट्रोडक्शन मोठं झालं, काहीच फायदा नाही. इंट्रोडक्शनवर आपला कंट्रोल असायला पाहिजे. इंट्रोडक्शन 2 ते 3 लाईन मध्ये एंड झालं पाहिजे. त्याच पद्धतीने माझं कन्क्लुजनही 2 ते 3 लाईन मध्ये एंड झालं पाहिजे, कारण त्यालाही वेटेज जास्तीत जास्त जो देण्यात आलेला आहे एक एक मार्कचाच आहे. मेन तुमचं जे उत्तर आहे ते असतं बॉडीमध्ये. तर 10-80-10चा रूल लक्षात ठेवा. हा जो रूल आहे थोडा आणखी चेंज होतो प्रश्नाच्या स्वरूपानुसार, ते जसं मी तुम्हाला सांगितलं पुढच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार. करेक्ट? तर framework, IBC, introduction, body, conclusion आणि 10-80-10चा रूल. करेक्ट? हे जर तुम्हाला लक्षात आले असेल, आता पुढलं आहे प्रेझेंटेशन. आता प्रेझेंटेशन काय होतं, जर तुम्हाला इथे दिसत असेल, जो सेकंड इम्पॉर्टंट पार्ट आहे उत्तर लिखण्याचा किंवा आपण म्हणतो स्ट्रक्चर करण्याचा, तो आहे प्रेझेंटेशन. प्रेझेंटेशन म्हणजे काय, तुम्ही कसं शो करता, करेक्ट? तुम्ही कसे शो होता. जसं फॉर एक्झाम्पल आपण कपडे घालून शो करू शकतो स्वतःला, कदाचित तुम्ही काय म्हणतात ट्रेडिशनल घालून तुम्ही बाहेर जाऊ शकता किंवा तुम्ही मॉडर्न कपडे घालून बाहेर जाऊ शकता. करेक्ट? पॉसिबिलिटी वेगवेगळी आहे. तसंच पद्धतीने तुम्ही उत्तर लिहिताना इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन तर तुमच्याकडे आहे, ते तर लिहावंच लागणार आहे, पण प्रेझेंटेशन एक्झॅक्टली कसं करायचं आहे त्यासाठीचा जो काही एक शॉर्ट फॉर्म आहे तो आहे HSB, heading, sub heading and bullet points. आणि it is the most effective form of writing or presenting your answer. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, हे सर्वात इफेक्टिव्ह मेथड आहे. आता ते काय आहे मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, HSB म्हणजे काय, हेडिंग, सब हेडिंग आणि बुलेट पॉइंट्स. आता बघा इथे तुम्हाला काय दिसतंय तेच उत्तर आपण बघूया. HSB exactly कसं इम्प्लिमेंट होतं किंवा कशा पद्धतीने तुम्हाला लिहावं लागतं. आता इथे आपण लिहिला इंट्रोडक्शन, हा इंट्रोडक्शन आहे, याला सोडून द्या आणि ह्या कन्क्लुजनलाही सोडून द्या. हा जो HSB आपण म्हणतोय, हेडिंग, सब हेडिंग आणि बॉडी, हे कशाला लागू पडतं, तर आपल्या उत्तराच्या बॉडीला लागू पडतं. आता उत्तराच्या बॉडीला कसं लागू पडतं, तर प्रश्न विचारला गेलेला आहे ना, तर त्याचे समजा जर तुमच्याकडे 5 पॉईंट आहे, जसं 1, 2, त्यानंतर 3, 4, 5, तर इथे जेव्हा तुम्ही पहिला पॉईंट लिहिता तेव्हा त्यासाठी जे काही तुम्ही एका प्रकारे टायटल यूज करता त्यालाच आपण काय म्हणतो, हेडिंग म्हणतो. लक्षात ठेवा. आणि हे हेडिंग असलं पाहिजे का, कारण तुम्ही जे लिहिताय त्या प्रश्नाच्या डिमांडनुसार, त्या प्रश्नाची जी काही मागणी आहे त्याच्यानुसार जे उत्तर लिहित आहे ते त्याला सांगताना तुम्हाला ते हेडिंग स्पष्टतेने दिसायला पाहिजे. तेव्हा जाऊन आपण म्हणू शकतो की जो इव्हॅल्युएटर आहे, इव्हॅल्युएटर इतक्या गोष्टी काही चेक करणार नाही. लक्षात ठेवा, तो एक एक शब्द तुमचा वाचत नाही, तो वरून वरून बघतो की तुम्ही त्या उत्तराच्या मेन मेन पॉईंट काय लिहिलेलं आहे. तर हायलाइटेड पॉईंट काय असतात ते हेडिंग मधनं आपण दाखवतो. करेक्ट? म्हणून हेडिंग जे आहे ते लिहिणे अत्यंत महत्वाचं असतं, कारण इव्हॅल्युएटर इतका वेळ देत नाही answerwriting करायला, सॉरी आन्सर चेकिंग करायला. करेक्ट? तर त्याला इतका वेळ नसतो. मग हेडिंग आहे तर समजा जर हेडिंगच्या अंतर्गत तुम्हाला जर पॉईंट लिहायचे आहे, कदाचित तुमचा सब हेडिंग असू शकतं, त्याच्याच खाली तुम्हाला सब हेडिंग लिहावं लागतं. यालाच म्हटलं तर हेडिंग आणि सब हेडिंग. करेक्ट? आता प्रत्येक पॉईंट बघा तुम्हाला हेडिंग आणि सब हेडिंग मध्येच लिहिलेला दिसणार आहे. करेक्ट? पण त्याच्याही पेक्षा त्याच्यानंतर आपण जेव्हा ते हेडिंग एक्सप्लेन करतो 2-3 लाईन मध्ये, तर मग तुम्हाला तिथे ते बुलेट पॉईंट मध्ये लिहायचं आहे. इथे तुम्हाला बुलेट पॉईंट दिसत असणार आहे, करेक्ट? म्हणजे हेडिंग, सब हेडिंग आणि bullet point, heading, sub heading आणि बुलेट पॉईंट, that's it. तुमचा आन्सर मोस्ट विजिबल होणार, चांगल्या प्रकारे त्याचं रिप्रेझेंटेशन प्रेझेंटेशन होणार आणि तो जो चेकर आहे, जो चेक करणार आहे, त्याला कमी एफर्टमध्ये तुमच्या आन्सरमध्ये काय लिहिलेलं आहे हे समजणार आणि ते दिसायलाही सुंदर दिसतं, सुटसुटीत दिसतं as compare to paragraph method. पहिले पूर्वी पॅराग्राफ मेथडमध्येही आन्सर लिहिला जात होते किंवा आपण जे म्हणतो, आपण जर युनिव्हर्सिटीचे आन्सर लिहितो तर प्रॉपर पॅराग्राफ फॉर्मॅटमध्ये लिहितो, पण ते सुटसुटीत दिसत नाही. त्या कारणाने जो इव्हॅल्युएटर आहे त्याला जास्त मेहनत घ्यावं लागतं तुमच्या आन्सरमध्ये काय लिहिलेलं आहे ते चेक करण्यासाठी. पण ही सगळ्यात इफेक्टिव्ह मेथड आहे HSB, ज्यालाच म्हणतो हेडिंग, सब हेडिंग आणि बुलेट पॉईंट, ज्याच्यात तुमचं प्रेझेंटेशन व्हिजिबिलिटी सोपी होऊन जाते इव्हॅल्युएटरसाठी आणि तुम्ही जे गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि खूप ईज वे मध्ये तो तुमचा आन्सर चेक करू शकतो, करेक्ट? याला म्हटलं आता प्रेझेंटेशन. तर दोन आस्पेक्ट जे बघितले आपण आन्सर रायटिंगचे ते कुठले होते? एक आहे आपला फ्रेमवर्क आणि दुसरा आहे प्रेझेंटेशन. तर फ्रेमवर्क कुठल्याही परिस्थितीत तुमचा इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन असायलाच पाहिजे. असं नको व्हायला पाहिजे की तुम्ही इंट्रो लिहिला नाही, डायरेक्ट बॉडी लिहिली, किंवा मग तुम्ही इंट्रोडक्शन लिहिला आहे, बॉडी लिहिली आणि कन्क्लुजन सोडलेलं आहे. असायलाच पाहिजे. दोन लाईन तरी आपलं इंट्रोडक्शन असायला पाहिजे, दोन लाईनचं आपलं कन्क्लुजन असायला पाहिजे. बॉडीमध्ये तर आपण आन्सर लिहितोच आहे. आणि HSB जे म्हणतो आपण प्रेझेंटेशन वाईज तुमचं हेडिंग, सब हेडिंग आणि बुलेट पॉईंटच्या फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही लिहाल तर तुमचा आन्सर जास्त विजिबल, जास्त आपण म्हणतो की दिसायला खूप ईज जातं इव्हॅल्युएटरला. आणि ऍट the same time तुमचं पॅरेग्राफ लिहिण्यासाठीचा ना वेळ खूप लागतो आणि इथे जे असतं हेडिंग, सब हेडिंग आणि बुलेट पॉईंट जे म्हणतो आपण, त्यामध्ये तुम्ही कमी शब्दात त्याची मांडणी करू शकता. आता इथे तरी आपण भरपूर फक्त शब्दाच्या फॉर्ममध्ये आन्सर लिहिलेला आहे. पुढे जाऊन आपण जे काही आपले सेशन होणार त्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की डायग्रामॅटिक फॉर्ममध्येही आन्सर लिहिला जाऊ शकतं किंवा आपण जे म्हणतो की जे एक फ्लो चार्ट असतं त्यामध्येही आन्सर लिहिला जाऊ शकतं, जिथे तुमचा वेळ आणखी वाचतो आणि तुमचं प्रेझेंटेशन आणखी इफेक्टिव्ह होतं. पण या व्हिडिओमध्ये मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की जे आन्सर रायटिंगचे दोन महत्वाचे आस्पेक्ट असतात म्हणजेच काय, फ्रेमवर्क आणि प्रेझेंटेशन एक्झॅक्टली काय आहेत. IBC आपलं फ्रेमवर्क आहे आणि HSB heading, सब हेडिंग आणि बुलेट पॉईंट हे आपलं काय आहे, प्रेझेंटेशन आहे. करेक्ट? होप तुम्हाला हे दोन गोष्टी कळालेल्या असेल आणि या अति महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या आन्सरमध्ये असायलाच पाहिजे स्ट्रक्चरली. नॉलेज नंतरची गोष्ट आहे, नॉलेज आपण यामध्ये फिट करूया, पण हे स्ट्रक्चर्स आहे जे कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला लक्षात ठेवायचंच आहे. त्यानंतर बघा, आता तुमचं उत्तर अधिक प्रभावी कसं लिहिता येईल त्यासाठी काय करावं लागतं. तर बघा, एक तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं ना, रेग्युलर answerwriting म्हणजे नियमित सराव करायचा. आता काही विद्यार्थी असे असतील ज्यांनी ऑलरेडी जुन्या पद्धतीनुसार तयारी केलेली आहे किंवा UPSC तयारी करणारे जे विद्यार्थी असतील त्यांनी ऍटलिस्ट रोज एक प्रश्न लिहून बघायचा आहे. ठीक आहे, स्वतःहून लिहून बघू शकतात किंवा तुम्ही काय करू शकता, कुठली टेस्ट सिरीज वगैरे आहे ती जॉईन करू शकता. जर तुम्हाला स्वतःला जर कंपेल करायचं आहे स्वतःला, म्हणजे कोणीतरी तुमच्याकडनं करून घेतलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, तुम्ही टेस्ट सिरीज लावू शकता, काही हरकत नाही. पण तुमचं रोज एक आन्सर लिहून झालंच पाहिजे. करेक्ट? आता मी हे काय म्हणतोय, कारण काही विद्यार्थी असे म्हणतील की रोज कसं लिहिणार, आमचं तर वाचनच व्हायचं आहे. बघा, वाचन तुमचं तिन्ही महिने तुम्ही जर दिले, म्हणजे आपले जे 3-3.5 महिने एक्झामला बाकी आहे, तरी तुमचं वाचन पूर्णपणे होणार नाही. मी तुम्हाला काय म्हणतोय, जे विद्यार्थी ऍटलीस्ट 2-3 अटेम्प्ट देऊन आहेत MPSC राज्यसेवेचे, तसंच जुन्या पद्धतीनुसार, तसेच UPSC तयारी करणारे 1 वर्ष 2 वर्षाचे विद्यार्थी ज्यांनी ऍटलीस्ट काहीतरी बेसिक वाचलेलं आहे, त्यांनी सुरुवातीला बेस्ट आन्सर लिहायचं नाहीये. इथे नियमित answerwriting का करायची गरज आहे ते लक्षात घ्या, की सर्वात पहिले मला किती लिहिता येतं हे जाणून घ्यायचं आहे, करेक्ट? की मला लिहिता येतं की नाही हे समजून घ्यायचं आहे. मला माहिती आहे की तुम्ही पहिल्यांदा आन्सर लिहाल तर ते बेस्ट लिहिणार नाही, किंवा आपण म्हणू की सगळ्यात वर्स्ट आन्सर आपलं राहील, असू द्या. सर्वात पहिले तर माझ्या कमी जे असतं, म्हणजे आपण त्याला म्हणतो लॅक्युनाज, ते कळणार, आणि एकदा का मला लॅक्युनाज कळले तर मी त्यावर मग इम्प्रुव्हमेंट करू शकतो. तर म्हणून तुम्ही हेजिटेट करू नका स्वतःला आन्सर लिहिण्यापासून, जुने विद्यार्थी खास करून MPSC राज्यसेवेचे, कारण MPSC राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष सूचना म्हणजे काय की या विद्यार्थ्यांना न्यूनगंड आहे की मला answerwriting करता येणार नाही. मी मागच्या व्हिडिओमध्येही बोललेलो होतो की तुम्हाला answerwriting best करता येतं, तुम्हाला फक्त दोनच गोष्टीची कमतरता आहे. एक तर म्हणजे काय, फ्रेमवर्क लिहिता येणार, माहिती नाही कसं स्ट्रक्चर करायचं, त्या पलीकडे तुमचं प्रेझेंटेशन कसं करायचं आहे. तुमच्याकडे नॉलेजची इतकी भरपूर नॉलेज आहे तुमच्याकडे, तुम्हाला तर फॅक्च्युअल डेटा खूप जास्त लक्षात असतो, UPSCच्या विद्यार्थ्यांना तेवढाही लक्षात नाही राहत. फक्त तुम्हाला काय करायचं, तुमचं जे काही उत्तर आहे त्या फ्रेमवर्कमध्ये, त्या प्रेझेंटेशन वाईज तुम्हाला शो करायचं आहे, तुम्ही बेस्ट आन्सर लिहू शकता, करेक्ट? म्हणून तुम्ही आत्ताच नियमित सराव करायला सुरुवात करा. त्या पलीकडे तुमचे उत्तर, जसं मी तुम्हाला आधी बोललो, जर कुणी इव्हॅल्युएट करून देत असेल, कोणी सिनियर आहे किंवा तुम्ही जर कुठे टेस्ट सिरीज लावत असाल तर त्याच्याकडनं रेग्युलरली इव्हॅल्युएट करून घ्या. उत्तर लिहिणे जितकं महत्वाचं आहे त्या पलीकडे इव्हॅल्युएट करणे जास्त महत्वाचं आहे, कारण मी लिहिलेलं सर्वच बरोबर आहे का किंवा मग काय आणखी त्यामध्ये ऍडिशन करू शकतो, या गोष्टी तुम्हाला कळणे आवश्यक असतं. म्हणून इव्हॅल्युएशन करणे खूप महत्वाचं आहे. अभिप्राय घ्या, फीडबॅकही तुम्हाला घेणे आवश्यक आहे, जो काही चेक करणार तो तुम्हाला फीडबॅकही देणार. वेळेचे व्यवस्थापन करा. वेळेचे व्यवस्थापन का करणे आवश्यक आहे, कारण जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, म्हणजे ते वेळेचे गणित, त्यानुसार आपल्याला माहिती आहे की 10 मार्काचा जो प्रश्न असतो तो कुठल्याही परिस्थितीत 7 मिनिटात कव्हर झाला पाहिजे. त्या पलीकडे 15 मार्काचा जो प्रश्न आहे तो माझा 10 मिनिटात झाला पाहिजे, आणि केस स्टडी जी ऍक्च्युली 20 मार्कासाठी आहे ती माझी कुठल्याही परिस्थितीत 15 मिनिटात कव्हर झाली पाहिजे, म्हणजे लिहून झाली पाहिजे. हे लक्षात ठेवा, वेळेचे व्यवस्थापन करा. त्यानंतर पुनरावलोकन व सुधारणा, त्यालाच म्हणतो रिवाईव्ह आणि रिफाईन, जे म्हणतो आपण की रोज आन्सर लिहायचा आहे, हा त्याचाच एक भाग आहे की रोज जेव्हा तुम्ही आन्सर लिहाल तेव्हा तुम्हाला कळतं की माझे लॅक्युनाज काय, माझ्या कमतरता काय, आणि त्यानुसार मी काय करेल, पुन्हा रिवाईव्ह करेल आणि ते रिफाईन करेल. एकच लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, answerwriting एक दिवसाचा खेळ नाही, तो रिगरस प्रोसेस आहे. जर तुम्ही आता सुरू केली तर कदाचित एक महिन्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स हा बनणार की हा मीही आन्सर लिहू शकतो, करेक्ट? तर तो बनण्यासाठी तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत आजपासून आन्सर लिहिण्यास सुरुवात करावं लागणार आहे, करेक्ट? म्हणून जसं मी तुम्हाला पहिले म्हटलं की don't hesitate to write answer, तुम्हाला आन्सर लिहायचंच आहे. जितकं तुम्ही डिले कराल तितकं तुमचं सिलेक्शन तुम्ही डिले कराल.
हे वर्ड आहे, हे UPSC ला लागू पडतं. हे माझ्या एक्सपिरियन्स मधून सांगतो आहे. मी जेव्हा आन्सर लिहायला सुरुवात केलेली होती तेव्हाही मी असंच करायचो की मी उद्या लिहिल, परवा लिहिल, हा माझा माइंडसेट असायचा. आणि एका पॉईंट नंतर कळालं, माझी पहिली जी मेन्स आहे ती गणली, त्यानंतर मला कळालं की Answer writing जर करायची असेल तुम्हाला आजच पासून सुरुवात करावं लागतं. मग त्यानंतर जशी माझी मेन्स गेली, मी पुन्हा पेन उचलला आणि Answer writing करायला सुरुवात केली. काहीही लिहित होतो पण तिथे मी लाज बाळगली नाही. जे काही सिनियर्स होते, जे काही ऑलरेडी एक्सपिरियन्स लोक होते, त्यांना मी माझा आन्सर द्यायचो, त्यांनी माझं करेक्शन करता करता माझी लेवल इम्प्रूव्ह होत गेलेली. करेक्ट. तर हे तुम्हाला गोष्टी करावं लागणार. करेक्ट. त्यानंतर बघा, याच गोष्टीसाठी आम्ही एक MPSC rajyaseva मुख्य परीक्षेचा Answer writing टेस्ट सिरीजचा कोर्स घेऊन येतोय, म्हणजे कोर्स म्हणजे टेस्ट सिरीज घेऊन येतोय आणि ती सुरू होत आहे 7 डिसेंबर पासून. करेक्ट. त्यामध्ये आम्ही ऍक्च्युली काय देतोय हे मी तुम्हाला समजून सांगणार, पण याचा उद्देश एकच आहे आमचा की तुमची Answer writing improve झाली पाहिजे. करेक्ट. आणि त्यामध्ये काय काय गोष्टी आहेत त्या बघा. एक तर सर्वात पहिले ही जी टेस्ट सिरीज आहे इंग्लिश आणि मराठी दोन्ही माध्यमातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. 8 सेक्शनल पेपर घेणार आहोत आणि 4 फुल लेंथ पेपर आहे. करेक्ट. प्रत्येक संडे टू संडे बेसिसवर आपला पेपर होईल आणि 8 सेक्शन आणि 4 फुल लेंथ पेपर. जवळपास 3 महिने हा पूर्ण आपला जो काही टेस्ट सिरीजचा शेड्यूल आहे. त्यानंतर पेपर नंतर तुमचं डिस्कशन होणार. डिस्कशन इन the sense ते आम्ही रेकॉर्ड करून तुम्हाला देणार, तुम्ही ते स्वतःच बघायचं आहे आणि सेल्फ इव्हॅल्युएट करायचं आहे. Answer writing मध्ये सेल्फ इव्हॅल्युएशन हा सर्वात महत्वाचा घटक आहे. म्हणजेच काय की तुम्ही स्वतः आन्सर तर लिहिलाय, आता जे टॉपर्स असतात किंवा जे काही तुमचे इव्हॅल्युएटर आहे, जे काही लेक्चर बनवलेलं आहे, ज्यांनी समजून सांगितलं की तुमचं मॉडेल आन्सर काय असायला पाहिजे होतं, त्यांच्यासोबत तुम्हाला कम्पेअर करायचा स्वतःचा आन्सर. म्हणजे सेल्फ इव्हॅल्युएशन मध्ये तुम्हाला कळतं की मी किती पॉईंट लिहिले आणि किती मी कमी पडलो. Correct. At the same time एक्सपर्टद्वारे ही तपासणी होणार आहे सगळ्याचे सगळे पेपर. म्हणजे आमच्या टीममध्ये सर्वच्या सर्व जवळपास इंटरव्ह्यू दिलेले विद्यार्थी आहेत किंवा आपले फॅकल्टी आहेत, तर सर्वच्या सर्व तुमचे जे काही आहे एक्सपर्टद्वारे तपासणी तुमची होणार. त्यानंतर व्हॅल्यू एडिशन, म्हणजे तुम्ही जेव्हा आन्सर लिहिता त्यामध्ये तुम्हाला कुठे कमी पडला आहात किंवा कुठले पॉईंट तुम्हाला लिहायला पाहिजे होते, या पद्धतीचे तुमचे व्हॅल्यू एडिशन त्यामध्ये आम्ही करून देणार आहोत. तर अशा पद्धतीने आमचा हा rajyaseva मुख्य परीक्षा टेस्ट सिरीजचा जे आहे ते सुरू होणार आहे 7 डिसेंबर पासून. आणि तुम्हाला जर आणखी याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपला कॉन्टॅक्ट आहे, तर 2 कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हा माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि याबद्दल अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांचा आणखी एक जो कन्सर्न आहे तो आहे नवीन जे टॉपिक आता नवीन सिलेबसमध्ये आलेले आहे, नवीन जो काही आपला सब्जेक्ट आलेला आहे त्या संबंधीची प्रिपरेशन. तर त्या संबंधी आम्ही rajyaseva मुख्य परीक्षा 2025चा bridgecourse घेऊन येत आहे. bridgecourse म्हणजे काय, बेसिकली जनरल स्टडी 1 मध्ये जसा आपला इंडियन सोसायटी आहे तो नवीन आहे जुन्या विद्यार्थ्यांसाठी किंवा नवीन विद्यार्थ्यांचीही तयारी तेवढी झालेली नाही आहे. त्यानंतर GS 2 मध्ये social justice international relation, correct. त्यानंतर GS 3 मध्ये internal security disaster management, GS 4 मध्ये इथिक्स इंटिग्रेटेड ॲप्टिट्यूड एक पूर्ण पेपर आहे, त्यासोबत आम्ही केस स्टडी तुम्हाला शिकवणार आहोत की कशा लिहायच्या असतात. तर अशा पद्धतीने हा GS 1 2 3 4 मध्ये जे एक्स्ट्रा कंटेंट आहे या एक्स्ट्रा आपण म्हणतो की टॉपिक आहे जे ऍक्च्युली नवीन पॅटर्ननुसार आलेले आहेत आणि जुन्या विद्यार्थ्यांना एक्झॅक्ट त्याबद्दलची काही माहिती नाही, त्यासाठीचा आपला कोर्स आहे. हाही आपला सुरू होत आहे येणाऱ्या सोमवारपासून, 24 नोव्हेंबर पासून, करेक्ट. आणि या संबंधित तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं हा माझा पर्सनल नंबर आहे, यावर अधिक जाणून घ्या.
आणि त्याच पद्धतीने हा जो कोर्स आहे हा आपला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे की डे टू डे बेसिसवर आपला तो लाईव्ह तर जाईलच, पण रेकॉर्डिंग तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल, सो that की तुम्ही रिवाइज करू शकाल. Correct. At the same time revision notes आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू त्यामध्ये, आणि answerwriting प्रॅक्टिसही त्यामध्ये करून घेतला जाणार आहे. answerwriting practice म्हणजे ती टेस्ट सिरीजच्या व्यतिरिक्त आहे, पण डे टू डे बेसिसवर जे आपण शिकतो त्या संबंधित तुम्हाला प्रश्न दिला जाणार आणि ते कसे लिहिल्या गेले पाहिजे या संबंधीचं नॉलेज तुम्हाला यामध्ये सांगितलं जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मला तुमचं एकच सांगणं आहे की तुम्हाला answerwriting जर करायची असेल तर आजच पासून सुरुवात करायची आहे. तुम्ही ते जितकं प्रोकास्टिनेट कराल, जितकं ते टाळाल, तितकं तुमचं सिलेक्शन दूर जाणार. म्हणून तुमच्या डोक्यात एकच असायला पाहिजे, मला कुठल्याही परिस्थितीत answerwriting करायची आहे. कारण नॉलेज जेवढं महत्वाचं आहे त्यापेक्षा जास्त मी म्हणेल की तुमचं answerwriting करणं महत्वाचं आहे मेन्सच्या लेवलला. करेक्ट. फक्त तुम्ही जर पुस्तक वाचत बसले तर कदाचित तुमचं सिलेक्शन होईल, पण तुमचा रँक कमी राहील, कदाचित सिलेक्शन होणारही नाही. पण तुम्ही वाचन सोबत सोबत जर answerwriting कराल तर मी डेफिनेटली गॅरंटी घेतो की तुमचा रँकही चांगला येणार आणि तुमचं सिलेक्शन नक्की होणार. करेक्ट. तर होप करतो की तुम्हाला या गोष्टी कळालेल्या असेल. पण आपला हा पहिला व्हिडिओ होता. पुढल्या व्हिडिओसाठी तुम्ही Aeon IAS जे आपलं चॅनल आहे तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील जे व्हिडिओच्या लिंक जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळतील आणि तुम्ही त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.